आज 6 फेब्रुवारी 2024 मंगळवार, पौष मास कृष्ण पक्ष, तिथी एकादशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. रामभक्तांसाठी आनंदाची बातमी, ST महामंडळाची बीड ते अयोध्या बस सेवा सुरू, तिकीट दर किती? गेल्या अनेक वर्षांपासून प्रभू श्रीरामांच्या दर्शनाची ओढ धरून बसलेल्या बीड जिल्ह्यातील भाविकांसाठी आता ST महामंडळाने खुशखबर दिली आहे. अयोध्येतील भाविकांची वाढती संख्या पाहून राज्य परिवहन मंडळाने अयोध्या दर्शन यात्रेचे आयोजन केले आहे. त्यामुळे आता भाविकांना बीडहून STने थेट अयोध्या, प्रयागराज, काशीला जाता येणार आहे. या तिन्ही दर्शनासाठी भाविकांना सध्या बससाठी 5100, आसन शयनासाठी 6900 तर शयनयान बससाठी 7500 रुपये मोजावे लागणार आहे. त्याचबरोबर आसन क्षमतेनुसार एकत्रित प्रवासी संख्या उपलब्ध झाल्यास मागणीनुसार बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. लाल किल्ल्यावर भगवा फडकवून दाखवूच, उद्धव ठाकरे यांचे थेट पंतप्रधान मोदींना आवाहन. ज्या गद्दारांनी आपले सरकार पाडले त्यांच्या नाकावर टिचून मी पुन्हा एकदा शिवसेनेचे सरकार स्थापन करून येत्या लोकसभा निवडणुकीत लाल किल्ल्यावर भगवा फडकवून दाखवतो, असे खुले आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले. तुम्ही वैभव नाईक आणि खासदार विनायक राऊत यांना निवडून दिले नसते तर इकडे सगळी गुंडागर्दी आणि गँगवार झाली असती, अशी टीकाही त्यांनी केली. दहावी बारावीच्या अभ्यासक्रमात नवीन विषय, परीक्षांआधी समोर आली मोठी बातमी. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात CBSEच्या वतीनं आता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्याच्या दिशेने पावले उचलली आहेत, ज्या अंतर्गत इयत्ता दहावीपर्यंत 2 ऐवजी 3 भाषांचा अभ्यास करणं अनिवार्य असेल. या 3 भाषांपैकी 2 भाषा भारतीय असतील. पुढे इयत्ता 11वी आणि 12वीसाठी विद्यार्थ्यांना एक ऐवजी 2 भाषांचा अभ्यास करावा लागणार आहे, ज्यामध्ये एका भारतीय भाषेचा समावेश असेल, असं CBSEच्या प्रस्तावात म्हटलं गेलं आहे. तब्बल 6 दिवस आयकर विभागाची छापेमारी, नाशिकमधून 8 कोटीची रोकड, सोन्याची बिस्किटे आणि दागिने जप्त. गेल्या काही महिन्यापासून आयकर विभागाने नाशिकवर लक्ष केंद्रित केले आहे. काही दिवसांपूर्वीच ठाणे येथील अधिकाऱ्याच्या पथकाने भल्या पहाटे नाशिकमध्ये दाखल होऊन 4 जणांच्या 10 ते 15 ठिकाणाच्या कार्यालयांवर धडक कारवाई केली होती. त्यातच आता पुन्हा बांधकाम व्यावसायिक सरकारी कंत्राटदारांच्या कार्यालयावर आयकर विभागाकडून छापा टाकण्यात आला आहे. या छाप्यात कोट्यावधी रुपयांचे घबाड हस्तगत झाले. तब्बल 8 ठिकाणाहून अधिक ही छापेमारी झाली असल्याची माहिती मिळत आहे. शिक्षक भरतीला सापडला मुहूर्त, 20,000हून अधिक जागांच्या जाहिराती निघणार. राज्यातील शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या हजारो उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांना 20,000हून अधिक जागांच्या जाहिराती पाहावयास मिळणार आहे. शिक्षक भरती अंतर्गत तब्बल 16,500 जागांवर मुलाखती न घेता नियुक्ती केली जाणार आहे. उर्वरित जागांवर मुलाखती घेऊन नियुक्ती केली जातील असे सांगण्यात आले. या शिक्षक भरती अंतर्गत जिल्हा परिषदेसोबतच खाजगी शिक्षण संस्थेच्या जागांवर सुद्धा पात्र उमेदवारांना नोकरीची संधी मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मुस्लिम धर्मगुरू मुफ्ती सलमान अझहरी गुजरात एटीएसच्या ताब्यात. प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी मुस्लिम धर्मगुरू मुफ्ती सलमान अझहरी यांना गुजरात एटीएस मुंबईच्या घाटकोपरमधून ताब्यात घेतलं. गुजरात एटीएसची टीम यांना जुनागडला घेऊन गेली. जुनागडला नेण्यापूर्वी मुफ्ती सलमान अझहरी यांना न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आलं. न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्यांना 2 दिवसांच्या ट्रान्झिट रिमांडवर पाठवले. गुजरात एटीएस टीम मुफ्ती यांना घेऊन गेल्यानंतर तणाव काहीसा निवळलाय. मुफ्ती यांना अटक केल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर घाटकोपर पोलीस स्टेशनाबाहेर गर्दी केली होती. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वाढीव खर्चाचं टेन्शन, बीएमसीच्या धोरणामुळे आता भरावं लागणार पाण्याचं बिल. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आर्थिक स्रोत वाढवण्यासाठी पालिकेकडून उत्पादनासाठीच्या विविध मार्गाची चाचपणी होत असतानाच आता एक वाढीव रकमेची भर मुंबईकरांच्या माथी पडण्याची शक्यता आहे. ज्यानुसार शहरातील नागरिकांसाठी मालमत्ता कर माफ असला तरीही त्यांना येत्या काळात पाण्याचा स्वतंत्र कर भरावा लागण्याची चिन्हे दिसत आहेत. युनियन बँकेत शेकडो पदांची भरती, एकूण 606 रिक्त जागांसाठी ही भरती केली जाणार आहे. या पदासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार ऑनलाईन माध्यमातून अर्ज करू शकतात. ऑनलाईन परीक्षा, ग्रुप डिस्कशन, स्क्रीनिंग किंवा मुलाखतीच्या माध्यमातून उमेदवारांची निवड केली जाणार आहे. या पदासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी अधिकृत वेबसाईट unionbankofindia.co.in वर जाऊन अर्ज करायचा आहे. युनियन बँकेतील भरतीसाठी अर्ज करणाऱ्या सामान्य, EWS, OBC उमेदवारांकडून 850 रुपये अर्ज शुल्क घेतले जाईल, तर SC, ST, PWBD उमेदवारांकडून 175 रुपये शुल्क घेतले जाणार आहे. 3 फेब्रुवारीपासून याची अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून 23 फेब्रुवारी ही अर्जाची शेवटची तारीख आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. पदवीधारकांसाठी खुशखबर, पंजाब नॅशनल बँकेत तब्बल 1025 रिक्त जागांची भरती, पगारही मिळेल लाखात, संधी चुकवू नका. या भरती अंतर्गत अधिकारी क्रेडिट व्यवस्थापक, फॉरेक्स व्यवस्थापक, सायबर सुरक्षा, वरिष्ठ व्यवस्थापक सायबर सुरक्षा पदांच्या रिक्त जागा भरण्यात येणार आहे. यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज 7 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होतील. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख 25 फेब्रुवारी 2024 ही आहे. यांची अधिकृत वेबसाईट www.pnbindia.in ही आहे. तुम्ही पुढील तपशील वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता.
तरुणांनो, तयारीला लागा, आयकर विभागात 12,000 पदांची भरती. आयकर विभागाअंतर्गत 10 ते 12 हजार कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत. ही पदे प्रामुख्याने ग्रुप सी श्रेणीतील आहेत. देशातील नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आयकर विभागात लवकरच हजारो पदांची भरती केली जाणार आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड म्हणजे CBDTचे प्रमुख नितीन गुप्ता यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. महावितरण ग्राहकांना प्रीपेडची सक्ती, केंद्र सरकारच्या अर्थसहाय्यामुळे ग्राहकांना जाच. स्मार्ट मीटर बसवण्यासाठी काम पुढील 2 ते 3 वर्षात होणे अपेक्षित आहे. मोबाईल ग्राहकांना प्रीपेड आणि पोस्टपेड असे दोन्ही पर्याय उपलब्ध असतात. मात्र महावितरण व बेस्ट यांनी घेतलेल्या कर्जामुळे यांच्या ग्राहकांना हे पर्याय उपलब्धच नसण्याची शक्यता आहे. स्मार्ट मीटर मोफत असल्याचे सांगितले जात असले तरी त्याची किंमत, देखभाल खर्च व घसारा आदी बाबी वितरण कंपन्यांच्या खर्चात समाविष्ट असून त्याचा भार पर्यायाने ग्राहकांवरच येणार आहे. वारकऱ्यांसाठी खुशखबर, दादर पंढरपूर एक्सप्रेसचा साताऱ्यापर्यंत विस्तार, रेल्वेचा मोठा निर्णय. विठ्ठल भक्तांसह रेल्वे प्रवाशांसाठी खुशखबर असून सातारा, सांगली आणि मिरजकरांना मुंबईला आणि पंढरपूरसाठी थेट साताऱ्याहून गाडी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मध्य रेल्वेकडून दादर पंढरपूर गाडीचा वाया मिरज मार्गे साताऱ्यापर्यंत विस्तार करण्यात आला आहे. याबाबत मध्य रेल्वेने 25 जानेवारी रोजी एक्सप्रेसच्या विस्ताराबाबत अधिसूचना जारी केली. मध्य रेल्वेने लवकरात लवकर या निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी सूचना देण्यात आली आहे. TDS कापल्यानंतरही येईल इन्कम टॅक्सची नोटीस, करदात्यांना आयकर विभागाचा अलर्ट. आयकर विभागाकडून करदात्यांसाठी नवीन अपडेट समोर आली आहे. त्यानुसार येत्या काही दिवसात विभागाकडून लवकरच अनेक आयकरदात्यांना नोटिसा पाठवल्या जाऊ शकतात. नुकत्याच आलेल्या एका अहवालानुसार आयकर विभागाने नोटीस पाठवण्याची तयारी सुरू केली असून इन्कम टॅक्स रिटर्न भरला नाही त्यांना आयकर विभाग लवकरच नोटीस पाठवणार आहे. कोणाला मिळणार आयकर विभागाची नोटीस? असे टॅक्स पेयर्स ज्यांचा TDS म्हणजेच टॅक्स डिडक्शन ऑन सोर्स कापला गेला आहे, परंतु त्यांनी ITR दाखल केलेला नाही, त्यांना इन्कम टॅक्स विभाग नोटीस पाठवणार आहे. मूल्यांकन वर्ष 2023-24 साठी आयकर रिटर्न भरण्याची अंतिम मुदत संपली असून त्यानंतर विलंबाने ITR भरण्याची मुदत 31 डिसेंबर 2023 ही होती. पेटीएमचे शेअर्स 10% कोसळले. RBIच्या निर्बंधानंतर व्यापारी वर्गात चिंता. RBIच्या निर्बंधानंतर पेटीएमची चिंता वाढली आहे. पेटीएमचे शेअर्स आज 10% कोसळले. BSEकडून पेटीएमच्या स्टॉक्सच्या लोअर सर्किटची लिमिट 20%वरून 10% घटवली होती. गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान होऊ नये यासाठी BSEने लिमिट बदललं होतं. RBIकडून पेटीएमवर लावण्यात आलेल्या निर्बंधानंतर व्यापारी वर्गात चिंता व्यक्त करण्यात येत आहे. CAITकडून पेटीएम न वापरण्याचा निर्णय घेण्यात आला. देशाच्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांसोबत व्यवहार न करता इतर कोणत्याही ॲपचा विचार व्हावा. RBIकडून केलेल्या कारवाईचे आम्ही स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया कन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सचे सरचिटणीस प्रवीण खंडेलवाल यांनी दिली आहे. बँकेतून पैसे काढल्यावर भरावा लागणार कर, जाणून घ्या नियम. बँके खात्यातून आपण विनाशुल्क हवे तितके पैसे काढू शकतो असे बहुतेकांना वाटतं, परंतु आयकर कायद्याच्या कलम 194N अंतर्गत एका आर्थिक वर्षात 20 लाखापेक्षा जास्त रक्कम खात्यातून काढली तर TDS भरावा लागेल. तथापि सलग 3 वर्ष इन्कम टॅक्स रिटर्न भरला नाही अशा लोकांना हा नियम लागू असून अशा लोकांना कोणत्याही बँक, सहकारी किंवा पोस्ट ऑफिसमधून 20 लाखांपेक्षा जास्त रक्कम काढल्यास TDS भरणे बंधनकारक आहे. ही 3 मंदिरं प्रेमाने मिळाली तर आम्ही मागचं सगळं विसरून जाऊ, गोविंद देवगिरी महाराजांचं विधान चर्चेत. आळंदीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत गोविंद देवगिरी महाराज बोलत होते. यावेळी त्यांनी मंदिराबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर भूमिका स्पष्ट केली. देशातील 3 मंदिरे मुक्त झाली तर आम्हाला इतर मंदिरांकडे पाहण्याची इच्छाही नाही, कारण आम्हाला भविष्याकडे पाहायचं आहे, भूतकाळात जगायचं नाही. देशाचं भविष्य चांगलं असायला हवं. त्यामुळे जर ही 3 मंदिरं आम्हाला सामोपचारानं प्रेमानं मिळाली तर आम्ही मागच्या इतर सर्व गोष्टी विसरून जाऊ, असं गोविंद देवगिरी महाराज यावेळी म्हणाले. कोकण प्रवाशांसाठी आनंदाची बातमी, या मार्गावर धावणार विशेष मेमू ट्रेन. कोकण रेल्वे मार्गावरील सध्याची अतिरिक्त गर्दी पाहता रेल्वेकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे कोकणवासियांना प्रवास सोयीस्कर होण्याची शक्यता आहे. या गाड्यांना 8 डबे असतील आणि ते पूर्णपणे अनारक्षित असतील. कोकण रेल्वेने प्रत्येक आठवड्याच्या दिवशी चिपळूण ते पनवेल आणि पनवेल ते रत्नागिरी अशा अनारक्षित मेमू विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. दोन्ही गाड्यांच्या प्रत्येकी 9 प्रवासी असलेल्या एकूण 18 ट्रिप चालवल्या जातील. त्यामुळे मुंबईहून चिपळूणला जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मोठी बातमी, पेपर लीक करणाऱ्यांना चाप. पेपर फोडल्यास 10 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयाचा दंड. संसदेत सोमवारी 5 फेब्रुवारीला परीक्षा अन्याय प्रतिबंधक विधेयक 2024 लोकसभेत सादर करण्यात आलं. या विधेयकामुळे परीक्षातील गैरप्रकाराला आळा बसेल. पेपर लीक प्रकरणात दोषी सिद्ध झाल्यास दोषीला 10 वर्षांचा तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयांचा दंड ठोठावला जाईल. दुसऱ्याच्या जागी परीक्षा दिल्यास दोषी आढळल्यास 3 ते 5 वर्षाची शिक्षा आणि 10 लाख रुपयांचा दंडही ठोठावला जाईल. त्याचबरोबर पेपरफुटी आणि कॉपी प्रकरणात कोणतीही संस्था सहभागी असल्याचे आढळून आल्यास परीक्षेचा संपूर्ण खर्च त्यांच्याकडून वसूल केला जाईल आणि तिची मालमत्ताही जप्त केली जाऊ शकते. इंग्लंडची धुळदाण, टीम इंडियाचा 106 धावांनी विजय, बुमराह अश्विनचा प्रभावी मारा. भारताने दुसऱ्या कसोटीत इंग्लंडला 106 धावांनी लोळवून 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली. भारताकडून दुसऱ्या डावातही जसप्रीत बुमराह आणि आर अश्विनने भेदक गोलंदाजी करत इंग्लंडच्या फलंदाजांना गुंडाळण्यात महत्त्वाची कामगिरी केली. दुसऱ्या डावात बुमराह आणि अश्विनने प्रत्येकी 3-3 विकेट्स घेतल्या.
त्यामुळे भारताच्या 399 धावांचा पाठलाग करणाऱ्या इंग्लंडचा दुसरा डाव 292 धावांवरच आटोपला. त्यामुळे भारताने चौथ्या दिवशी ही कसोटी आपल्या खिशात घातली. मुंबईकरांसाठी मालमत्ता करात वाढ नाही. मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. यंदाही मालमत्ता करात कोणतीही वाढ झालेली नाही. मुंबई मालमत्ता करात दर 5 वर्षांनी वाढ करण्यात येते. याआधी 2015 मध्ये मालमत्ता कर वाढवला होता, पण 2020 आणि 2021 मध्ये कोरोनामुळे 2020ची करवाढ थांबवण्यात आली. ही करवाढ 2023-25 या वर्षासाठी लागू करण्यात येणार असल्याचं बोललं जात होतं. आता झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यंदाही मालमत्ता कर लागू न करण्याचा निर्णय घेतला आहे. कोरोना महामारीमुळे मुंबईच्या मालमत्ता करातील पंचवार्षिक वाढ पुढे ढकलण्यात आली होती. गोव्यात कोबीच्या मंचुरियनवर बंदी, काय आहे कारण? चायनीज पदार्थांमध्ये कोबी मंचुरियन सर्वांचा आवडता पदार्थ आहे. हा पदार्थ खाण्यासाठी अनेक फूड स्टॉलवर रांगा लागलेल्या असतात. मात्र याच कोबी मंचुरियनवरून गोव्यात गदारोळ सुरू आहे. म्हापसा इथे पदार्थांवर इथे बंदी घालण्यात आली आहे. यामागे स्वच्छतेपासून सिंथेटिक रंगाचा वापर करण्यापर्यंत अनेक कारणं असू शकतात अशी माहिती आहे. 2022 मध्ये येथील श्री दामोदर मंदिराच्या वास्को सप्ताह मेळाव्यातही FDA म्हणजेच अन्न व औषध प्रशासनाने मुरगाव महानगरपालिकेला कोबी मंचुरियनची विक्री बंद करण्यास सांगितले होते. अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर पुन्हा एकत्र, येणार या सुपरहिट चित्रपटाचा दुसरा भाग. अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेता सचिन पिळगावकर यांचा नवरा माझा नवसाचा हा सुपरहिट चित्रपट ठरला होता. आता या चित्रपटाचा दुसरा भाग येत असल्यामुळे चाहत्यांना आनंद झाला आहे. नवरा माझा नवसाचा या चित्रपटाने एकेकाळी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. या चित्रपटात अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेता सचिन पिळगावकर यांच्या महत्त्वाच्या भूमिका होत्या. आता जवळपास 20 वर्षांनंतर या चित्रपटाचा सिक्वेल प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अबुधाबी इथे पहिले हिंदू मंदिर 14 फेब्रुवारीला मोदींच्या हस्ते होणार उद्घाटन. संयुक्त अरब अमिरातील हे पहिलं हिंदू शैलीतील मंदिर आहे. हे मंदिर स्वामीनारायण संस्थेने संयुक्त अरब अमिरातील अबुधाबी इथे बांधलं. अबुधाबी इथे बांधण्यात आलेल्या पहिल्या हिंदू मंदिराचं उद्घाटन येत्या 14 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. त्यासाठी अबुधाबी येथील मंदिरात जोरदार तयारी सुरू झाली आहे. भारतीय राजदूत संजय सुधीर यांच्या निमंत्रणावरून 42 देशांचे प्रतिनिधी अबुधाबी येथील हिंदू मंदिराला भेट देणार आहेत. शेअर बाजारात मजबूत प्रॉफिट बुकिंग, सेन्सेक्स 350हून अधिक अंकांनी घसरला. सोमवारी शेअर बाजारात जोरदार प्रॉफिट बुकिंग नोंदवण्यात आली.
बाजारातील प्रमुख इंडेक्स किंचित मजबूतीसह उघडले असले तरी लाल रंगात बंद झाले. सेन्सेक्स 354 अंकांनी घसरून 71,721 वर आला, तर निफ्टी ही 82 अंकांनी घसरून 21,771 वर बंद झाला. बँकिंग, FMCG, IT आणि मीडिया क्षेत्रांसह प्रमुख बाजार सेक्टरमध्ये विक्री झाली, तर ऑटो आणि फार्मा क्षेत्रामध्ये जोरदार खरेदी नोंदवली गेली. याआधी शुक्रवारी सेन्सेक्स 440 अंकांनी वाढून 72,085 वर बंद झाला होता. तर या होत्या 25 फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि PM Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.